नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे डिजिटल सर्व्हिस पॉईंट या आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने राज्य पोलीस दलात मेगा भरतीची जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. या भरतीमध्ये पोलीस विभागातील शिपाई संवर्गातील पदासाठी मेगा भरती ही चालू झालेली आहे. याच्यामध्ये जवळजवळ चौदा हजार दोनशे चौऱ्याण्णव जागासाठी ही भरती होत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या पदासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी तुम्ही मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी तुम्हाला बघायचा आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल आणि तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे किंवा तुमच्या लॅपटॉप कॉम्प्युटरद्वारे तुम्ही हा अर्ज कसा सबमिट करू शकता याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला या ठिकाणी या व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी तुम्हाला सर्वप्रथम क्रोम किंवा इतर कुठला पण ब्राउझर तुम्ही यूज करत असाल ते ब्राउज या ब्राउझर या ठिकाणी ओपन करून वेबसाईट ओपन करायची आहे. या ठिकाणी ही वेबसाईट आहे, वेबसाईटचं नाव आहे पोलीस रिक्रुटमेंट दोन हजार चोवीस dot Maha I T dot O R G. He website तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला ही वेबसाईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देण्यात येईल. ही वेबसाईट तुम्ही ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जाहिरात किंवा इतर सूचना वगैरे काही दिलेल्या असतील तर सूचना वगैरे संपूर्ण सूचना वगैरे वाचून व्यवस्थित समजून घ्यायच्या आहेत सर्वप्रथम. त्यानंतर या ठिकाणी जाहिरात बघायची आहे. जाहिरातीमध्ये तुम्हाला सर्व constable, police driver, S R P F, bandsman, constable person वगैरे ह्या स सर्व प्रकारचे वेगवेगळ्या आणि जिल्हावाईज या ठिकाणी नोटिफिकेशन दिलेले आहेत. तर त्या जाहिराती तुम्ही सर्वप्रथम सगळ्या जिथं तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे त्या ठिकाणी तुम्हाला ती जाहिरात वाचणं किंवा समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही सर्व जाहिरात वगैरे सगळं वाचल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन असं करायचं आहे, कारण तुम्हाला नोंदणी करणं खूप गरजेचं आहे. फॉर्म भरण्याच्या अगोदर तुमची नोंदणी असणं या ठिकाणी गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला युजर I D म्हणून तुमचं पासवर्ड तुम्ही आपलं सॉरी युजर I D म्हणून तुम्ही तुमचा ईमेल I D या ठिकाणी फिल करू शकता. तर मी या ठिकाणी माझा युजर ईमेल I D या ठिकाणी टाकला आहे. तुम्ही तुमचा युनिक पासवर्ड तुम्ही क्रिएट करू शकता. या ठिकाणी मी पासवर्ड टाकला. तर पासवर्डमध्ये लक्षात असू लक्षात असून द्या की एक कॅपिटल अल्फाबेट हवा, त्याचबरोबर एक स्पेशल कॅरेक्टर आणि न्यूमेरिकल व्हॅल्यू पण त्या ठिकाणी असणे गरजेचं आहे. तुमचा मोबाईल नंबर, त्यानंतर तुम्ही तुमच्या मार्कशीट दहावीच्या मार्कशीटप्रमाणे या ठिकाणी तुमचं पूर्ण नाव या ठिकाणी असलं पाहिजे.
दोन्ही कन्फर्म करायचे, मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये. जे तुम्ही नाव टाकताय ते एकदा कन्फर्म करून पाहायचं आहे. त्याबरोबर तुमचा आधार नंबर हा कंपल्सरी आहे. आधार नंबर तुमचा नसेल तर तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करता येणार नाही. नोंदणी नाही झाली तर तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकत नाही. तर या ठिकाणी तुम्ही आधार नंबर इतर सर्व माहिती भरली, कॅप्चा टाकून तुमची नोंदणी पूर्ण करायची आहे. ठीक आहे, तर हे माझी नोंदणी पूर्ण झालेली आहे. या ठिकाणी मला मेल त्यांनी सेंड केलेला आहे, तर तुमचा मेल चेक करायचा आहे. या ठिकाणी मी चेक करतोय, मला मेल त्यांनी सेंड केलेला आहे. मेल आलेला आहे का याची खात्री, कधी कधी मेल यायला थोडासा उशीर लागतो, मेल यायला थोडासा उशीर लागतो आहे. तर कधी कधी मेल येण्यासाठी हा सर्व्हरचा टेक्निकल इश्यू असल्या कारणाने मेल यायला उशीर लागतो, त्यासाठी वेट करा. दहा मिनटं लागू शकतात, पाच मिनटं लागू शकतात, वेट करा. मेल आल्यानंतर तो मेल I D verify करा. व्हेरीफाय केल्यानंतरच तुमचं या ठिकाणी लॉग इन होणार आहे. तर तुम्ही वेट करा, मेल आल्यानंतर व्हेरीफाय करा आणि त्यानंतर लॉग इन या पेजवर या. तर या ठिकाणी मेल I D टाकून तुम्ही जो पासवर्ड टाकलेला आहे त्या ठिकाणी तो पासवर्ड इथं टाकायचा, कॅप्चा कॅप्चा दाबून लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे. ठीक आहे, तर तुम्ही ज्या पद्धतीने या ठिकाणी तुम्ही माहिती भरलेली आहे त्या सर्व प्रकारचे या या ठिकाणी लॉग इन या यामध्ये ॲप्लिकेशन झालेलं आहे. तर या पेजवर ओपन हे पेज ओपन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कुठल्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्यासाठी तुम्ही इथं क्लिक करू शकता. या ठिकाणी पुन्हा तुम्हाला तुम्हाला तुमचे नाव टाकायचे दहावीच्या मार्कशीटप्रमाणे जसं तुमचं नाव आहे त्या पद्धतीने. त्याचबरोबर आईचं नाव टाकायचं आहे तुम्हाला या ठिकाणी. या ठिकाणी ॲटो ट्रान्सलेट होतं आहे, तर ते तुमचं ॲटो ट्रान्सलेट बरोबर आहे का नाही आहे ते कन्फर्म करायचं आहे. तुम्हाला कुठल्या पदासाठी या ठिकाणी अर्ज टाकायचा आहे तो तुम्हाला अगोदर ठरवायचा आहे. ॲडव्हर्टाईज बघून तुम्ही ते फायनल केलेलंच असेल त्या प हिशोबाने किंवा त्या पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी ते पद किंवा ती पोस्ट सिलेक्ट करायची आहे. जर तुम्हाला पोलीस कॉन्स्टेबल पदासाठी अर्ज करायचा तर पोलीस कॉन्स्टेबल सिलेक्ट करायचा आहे, किंवा मग ड्रायव्हरसाठी करायचं असेल ड्रायव्हर टाकायचा, एस आर पी एफ कुठलीही पद असो तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे त्या ठिकाणी या ठिकाणी तुम्हाला ते क्लिक करायचं आहे त्याच्यावर. आणि त्याच्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जिल्हे दाखवतील. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन करायचं आहे ते सर्व जिल्हे या ठिकाणी तुम्हाला दाखवतील. Commissioner police Mumbai, police superintendent office Satara, Pune, Kolhapur, Ahmednagar हे अशा सर्व प्रकारचे या ठिकाणी जिल्हे येतील. तर तुम्हाला या ठिकाणी ज्या जिल्ह्यासाठी तुम्हाला अर्ज टाकायचा आहे त्या ठिकाणी या यामध्ये तुम्हाला निवडायचं आहे. तर मुंबईसाठी टाकायचं तर मुंबईसाठी तुम्ही निवडू शकता. हे डिटेल भरल्यानंतर पुढे जा याच्यावर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला सर्व माहिती या ठिकाणी दिसेल. तर त्या माहितीवर तुम्हाला फक्त येस नो येस नो, होय किंवा नाही, होय किंवा नाही या पद्धतीने तुम्हाला याच्यावर क्लिक करायचं आहे. पूर्ण माहिती किंवा ते पूर्ण प्रश्न जे आहेत ते वाचून तर तुम्हाला या ठिकाणी निवडायचं आहे. तुम्ही पात्र गुणवत्ता खेळ खेळाडू आहात का, येस किंवा नो, नाही तर हाय आहे तर येस करायचं, नसेल तर नाही करायचं आहे. त्याचबरोबर अंशकालीन तुम्ही कर्मचारी आहात का, असेल तर होय, नसेल तर नाही. प्रकल्पग्रस्त आहात का, नाही. माजी सैनिक आहात का, एक्स सर्व्हिसमॅन आहात का, असेल तर होय करायचं, नाही तर नाही करायचं. भूकंपग्रस्त आहात का तुम्ही, त्या ठिकाणी असाल तर येस कराल, नाही तर नाही. होमगार्ड आहात का, तर पोलीस विभागामध्ये होमगार्ड पदासाठी ह्या स्पेशल काही राखीव जागा असतात, त्यासाठी या टाईपचं असं या क्वेश्चन दिलेलं असतं. तर तुम जर तुम्ही ऑलरेडी होमगार्ड म्हणून काम करत आहात असाल गृह खात्यामध्ये तर तुम्हाला इथं येस म्हणायचं आहे, अदरवाईज तुम्हाला नाही करायचं आहे. पोलीस पाल्य आहात का, तरी असेल तर येस करायचं, नसेल तर नाही. अनाथ आहात का, सेम अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी होय नाही होय नाही या प्रश्न या याच्यावर क्लिक करायचं आहे आणि पुढं करायचं पुढं जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला खाली एक अजून असा घटक दिसेल ज्यामध्ये तुम्हाला जा ज्या जात प्रवर्गातून अर्ज करू इच्छिता तो निवडलेला प्रवर्ग, सामाजिक आरक्षण आहे, त्या ठिकाणी तुम्हाला ज्या प्रवर्गातून अर्ज करायचा आहे तो प्रवर्ग या ठिकाणी निवडायचा आहे. तर
जर मराठा आरक्षणाचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल किंवा मराठा आरक्षणामधून तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी एस ई बी सी या हा ऑप्शन दिसत आहे, त्या ऑप्शन निवडून त्याच्या थ्रू तुम्हाला त्या प्रवर्गातून अर्ज करायचा आहे. जर कुणबी असेल तर ओ बी सीमधनं तुम्हाला या ठिकाणी अर्ज करता येईल.
Backward class, O B C, other backward class, S E B C, E W S आणि ओपन असे काही कॅटेगरी दिले आहेत. यामध्ये तुम्हाला जे ज्याच्यामध्ये ऑनलाईन ॲप्लिकेशन करायचं आहे किंवा ज्या घटकामध्ये ज्या प्रवर्गातून तुम्हाला अर्ज करायचा आहे तो प्रवर्ग किंवा जात या ठिकाणी निवडायची आहे. तर मी ओपनमधनं ॲप्लिकेशन करत आहात तर आहे तर मी ओपनच या प्रवर्गातून अर्ज करतो. त्याचबरोबर तुमचं शिक्षण दहावीवर दहा दहावीच्या बारावीच्या हिशोबावर तुम्हाला या ठिकाणी अर्ज करायचा आहे. त्याच्या खाली तुम्ही दहावी असाल तर तुम्हाला अर्ज करू शकता येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी उत्तीर्ण प्रमाणपत्र, बारावीचं तुमचं जे सनद असेल त्या सनदवरचं या ठिकाणी प्रमाणपत्र क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. ठीक आहे. त्याचबरोबर तुमची जन्मतारीख जन्मतारीख या ठिकाणी तुम्हाला निवडायची आहे. इथं दिलेलं आहे याप्रमाणे तुमची जन्मतारीख या ठिकाणी निवडायची आहे.
या ठिकाणी माझं वय जास्त दिसतंय त्या हिशोबाने ते घेत नाही आहे. तर वय तुमचं ओपन कॅटेगरीसाठी अठ्ठावीस वर्षापेक्षा जास्त नसलं पाहिजे, हे तुमच्या लक्षात असू द्या. ठीक आहे, तर हे वय टाकलं. पुढे त्याचबरोबर तुम्हाला घरचा पत्ता टाकायचा आहे. इथं जो तुमचा पत्ता असेल तो अशा पद्धतीने जिल राज्य निवडा, जिल्हा निवडा, त्याचबरोबर तालुका निवडा, गाव निवडा, मुक्काम पोस्ट, पिनकोड टाका. स्थायी निवासी तपशील आणि संपर्कासाठी पत्ता एकच आहात का, म्हणजे तुमचा रहिवासी पत्ता आणि परमनंट पत्ता या ठिकाणी एकच आहे का, या संदर्भात तो अर्ज त्यांनी म्हटलेला आहे. तर त्या ठिकाणी येस नो म्हणा, काय असेल तुमचं, येस असेल तर येस म्हणा, किंवा तुम्ही दुसऱ्या जागेवर राहत असाल, आता तुमचा का कायमचा पत्ता वेगळा आहे आणि स्थायी पत्ता वेगळा आहे, तर तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही ते भरू शकता. ते सगळी डिटेल भरल्यानंतर तुम्हाला इथं पुढचं नेक्स्ट पेज सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमचे धर्म निवडायचा आहे, Hindu, Buddhist, Christian, Jain, Sikh, Muslim, Parsi, other जे असेल ते या ठिकाणी तुम्हाला तुमचं धर्म निवडायचं आहे. म्हणजे जात निवडायची या ठिकाणी, पोटजात काय असेल ती निवडायची आहे. शासकीय निमसैन्य दलात सेवामध्ये आहात का, यस आहे असेल तर यस, नसेल तर नो. महाराष्ट्राचे आदिवासी आहात का, तर त्या ठिकाणी असेल तर त्यांचा आदिवासी क्रमांक टाकायचा आहे आणि जारी केलेली तारीख, म्हणजे तुम्ही ते डोमासाईल सर्टिफिकेट कधी काढलेलं आहे त्याची तारीख या ठिकाणी तुम्हाला टाकायची आहे. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही कर्नाटकचे आदिवासी आहात का, जर कर्नाटकमधील काही विद्यार्थी आहेत जे महाराष्ट्र पोलीससाठी अर्ज करू इच्छितात तर त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी कर्नाटकचे रहिवासी आहात का म्हणून येस करायचं आहे. अदरवाईज तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर वरती महाराष्ट्राचा आदिवासी म्हणून येस करायचं आहे. ठीक आहे. या ठिकाणी दोन्ही राज्याचे विद्यार्थी या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकता, त्यासाठी हा हे दोन ऑप्शन या ठिकाणी दिलेले आहे. या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही ओ बी सीमधनं जर फॉर्म भरीत असाल तर या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिलेयरमध्ये मोडता का या ठिकाणी तुम्हाला ऑप्शन दिलेला आहे. फक्त हे ओ बी सी कॅटेगरी, इतर मागासवर्ग, विजा अर्ज म्हणजे V J N T, V J N B, V J C, V J N T D, या अशा प्रकारच्या प्रवर्गात जे विद्यार्थी मोडतात त्यासाठी या ठिकाणी नॉन क्रिमिलेअर हे कंपल्सरी दिलेलं असतं. तर ओपनमध्ये मी फॉर्म भरीत आहे त्यासाठी इथं नाही करायचे. पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण केलेली आहे का? होय. उमेदवार पोलीस शिपाई पदाच्या भारती भरतीसाठी सहभाग होण्याचे वै वैद्यकीयदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या सक्षम आहात का? होय. जर इथं तुम्ही नाही केलं तर तुम्ही अर्ज भरू शकत नाही. इथं तुम्हाला त्याची खात्री करायची आहे, तो प्रश्न काय विचारला त्याची पुष्टी करायची आहे. ती खात्री केल्यानंतर त्या ठिकाणी होयच तुम्हाला या ठिकाणी दाबायचं, क्लिक करायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी नाही दाब क्लिक केलं तर तुम्हाला या ठिकाणी फॉर्म भरता येणार नाही पुढे. तर त्याच्यानंतर आपल्याकडे सी प्रकारचा एन सी सी प्रमाणपत्र आहे का, नॅ नॅशनल कॅन्डिडेट सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडं सी कॅटेग सी या प्रकारचं कॅटेगरीमधलं, तर ज्याच्याकडे आहे त्यांनी येस करा, नसेल तर नो करा. तुमच्याकडे वाहन परवाना लायसन आहे का? नसेल तर तुम्हाला तो दोन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला भरती झाल्यानंतर जमा करायचा आहे. ठीक आहे, असेल तर येस म्हणा, नसेल तर तुम्हाला तो दोन वर्षाच्या आतमध्ये तो द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याकडे संगणक हाताळणी येत असल्याबाबतचं किंवा M I C M S C I T C C C या प्रकारचं जे पण संगणक हाताळणी प्रमाणपत्र आहेत त्यामध्ये तुमच्याकडं आहे का किंवा ते कोर्स तुमचा झालेला आहे का असं या ठिकाणी विचारलेलं आहे. असेल तर येस म्हणा, नसेल तर तो तुम्हाला संगणक हाताळणी M S C I T किंवा तत्सम संगणक प्रमाणपत्र येत असल्याबाबतचे प्रमाण नियुक्तीच्या आधी सादर करायचं आहे. ज्यावेळेस तुमची निवड होईल त्या निवड व्हेरिफिकेशनच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी हे सर्टिफिकेट कंपल्सरी जमा करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हे करणं गरजेचंच आहे. तर माझ्याकडे आहे, येस म्हणतोय मी. आपण आत्महत्या शेतकऱ्याची किंवा आई किंवा वडील आत्म आपण आत्महत्याग्रस्त शेतकऱ्याचे आई किंवा वडील दोन्हीपैकी एक कोणी पण आत्महत्या केलेली आहेत आहे अशांचे पाल्य आहात का असं विचारलेलं आहे. तर या ठिकाणी असेल तर येस करा, नसेल तर नाही करा, पुढे चला. या ठिकाणी तुम्हाला बारावीची डिटेल टाकायची आहे. एस एस सीची तुमच्या कुठल्या बोर्डामधनं झालेलं आहे ते बोर्डाचं या ठिकाणी नाव लिहायचं आहे. त्याचबरोबर उत्तीर्ण वर्ष लिहायचं आहे, उत्तीर्ण झालेलं पास, ठीक आहे. त्याच्यानंतर त्याचं वर्ष लिहायचं आहे, उत्तीर्ण कधी झालेलं आहे बारावीत ते, प्राप्त गुण, एकूण गुण, या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला माहिती भरायची आहे. आपण पदवी पदवीधर आहात का, तुम्ही ग्रॅज्युएट आहात का असं तुम्हाला इथं य तुम्ही जर ग्रॅज्युएट असाल तर येस करा. त्याची माहिती तुम्हाला या ठिकाणी भरावी लागेल. काय आहे, बी एस सी झाली, बी ए झालं, बी कॉम झालं किंवा बाकी अजून काय तुम्ही डिग्री घेतलेली आहे एज्युकेशन फील्डमध्ये, तर त्या ठिकाणी तुम्ही बी एड वगैरे काय असेल ते एल एल बी असेल, बी एड असेल, या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करून पुढं ते कंटिन्यू करू शकता. तर मी या ठिकाणी नाही म्हणतोय. पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, M S C, M A, M com जे असेल ते असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी माहिती भरायची आहे, मी नाही करतोय. पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात परंतु अंतिम निवड यादीसाठी निवड झाली नाही तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा मंडळात यांच्या आस्थापनेत मुलाखत घेऊन करार पद्धतीने काम करण्यास इच्छुक आहात का? या ठिकाणी बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे हा विचारलेला त्यांनी. त्यांनी या ठिकाणी असं विचारलेलं आहे, पोलीस शिपाई पदासाठी तुम्ही पात्र आहात, म्हणजे तुमचे सिलेक्शन झालं आहे किंवा वेटिंगला आहात तुम्ही अंतिम निवड यादीमध्ये, वेटिंग वेटिंगवर तुम्हाला ठेवलेलं आहे, तर महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ यांच्या आस्थापनेत मुलाखत घेऊन डायरेक्ट मुलाखत होईल आणि त्या पद्धतीने तुम्हाला टेम्पररी बेसवर काम करण्याची एक संधी दिली जाते. तर त्यामध्ये तुम्हाला काम करायची इच्छा असेल का असं विचारलं आहे. जर इथं हो म्हटलं तर तुम्हाला ती संधी, जर वेटिंगमध्ये तुम्ही पेंडिंग लिस्टमध्ये किंवा वेटिंग लिस्टमध्ये आलात तर तुम्हाला ती संधी दिली जाईल. जर तुम्ही इथं नाही म्हटलात तर ती संधी तुम्हाला भेटणार नाही. तर कं मित्रांनो शक्यतो असेल इथं येसच म्हणा आणि मी प्रति अर्ज ही पूर्ण लाईन वाचून घ्या आणि त्याच्यानंतर अर्जाचे पूर्वदृश्य पहा, म्हणजे प्रिव्ह्यू अर्ज सगळं पूर्ण वाचून घ्या तुम्ही. हा जसं तुम्ही कधी भरलेला आहे, तुम्हाला कु कुठल्या पदासाठी तुम्ही अर्ज भरलेला आहे, कुठं भरलेला आहे, तुमची पूर्ण डिटेल या ठिकाणी एक ना एक सगळी पूर्ण कंप्लीट तुम्ही या ठिकाणी वाचून घ्या, कन्फर्म करा पूर्ण बरोबर आहे का ते, ठीक आहे. आणि जर तुम्हाला खात्री असेल तर या ठिकाणी बंद करा. हे तुम्हाला वाटलं पूर्ण डिटेल माझी शंभर टक्के पूर्ण ए बरोबर आहे तरच अर्ज या ठिकाणी सबमिट करायचा आहे. या ठिकाणी तुम्ही जर अर्ज सबमिट केला तर तुम्हाला याच्या अगोदर तुम्ही जी माहिती भरलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला बदल करता येणार नाही. तर एकदाच खात्री करा पूर्ण, अजून एकदा थोडा वेळ जाऊ द्या या ठिकाणी आणि अर्ज सबमिट करा. सबमिट केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट छायाचित्र अप आणि या ठिकाणी तुमचा फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचा आहे तुम्हाला. हे अपलोड केल्यानंतर तुमचा पूर्ण अर्ज हा सबमिट केला जाईल. सबमिट झाल्यानंतर तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन येईल, पेमेंट करायचं आहे. ओपनसाठी साडेचारशे रुपये आणि इतर मागासवर्गांसाठी साडेतीनशे रुपये असं ते चलन आहे, ते तुम्हाला चलन फिल करायचं आहे आणि आपली अर्जाची प्रत घ्यायची आहे. ओके, धन्यवाद.